नमस्कार कामगार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं NaveenYojana यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आहे, या मंडळामध्ये जी बांधकाम कामगार योजना राबवली जाते, या योजनेची तुम्ही जर नोंदणी केली असेल, म्हणजेच तुमची नोंदणी जीवित असेल, तुमच्या बांधकाम कामगार योजनेचा जो स्टेटस आहे तो ॲक्टिव्ह असेल, त्याचबरोबर तुम्ही जर रिन्युअल केलं असेल आणि काही जणांचे मागच्या व्हिडिओमध्ये प्रश्न होते, त्या सगळ्या प्रश्नाची उत्तरे. पहिला प्रश्न काय आहे तर मला भांडी मिळाली नाहीत पण मी नोंदणी केलेली आहे. बरं ठीक आहे, हरकत नाही, तुम्ही नोंदणी केली आहे, पण तुम्हाला हे माहिती आहे का तुमची नोंदणी ॲक्टिव्ह आहे की नाही, म्हणजे तुमचा स्टेटस ॲक्टिव्ह आहे की नाही. आता हे कसं तपासायचं हे सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर तुम्ही चलन भरणे केलं आहे का, म्हणजे एक रुपयाचे जे चलन भरायचे असते ते चलन भरणा तुम्ही केलं आहे का, त्याचा स्टेटस काय आहे. काही वेळेस काय होतं, नेटवर्कचा जर काही प्रॉब्लेम असेल किंवा जर पेमेंट फेल झाली तर त्यावेळेस चलन भरणा होत नाही आहे. मग ज्यांनी चलन भरणा केली नाही आहे तर तो चलन भरणा कसा करायचा, त्याचबरोबर त्यांना भांडी मिळणार आहेत की नाही. किंवा त्याच्यानंतर एक प्रश्न आहे की सर मला भांडी मिळाली आहेत पण पेटी मिळाली नाही, त्या दहा वस्तू मिळणार आहेत की नाही, तेरा वस्तू मिळणार आहेत की नाही. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट काय तर मला अगोदर पेटी मिळाली आहे, भांडी मिळतील की नाही. त्याचबरोबर दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे अगोदर मी भांड्यासाठी म्हणजे कॅम्पमध्ये गेलो होतो किंवा तालुका असू द्या किंवा जे जिल्हा सुविधा केंद्र आहेत त्या ठिकाणी गेलो होतो, त्या ठिकाणी मी ठसा दिलेला आहे, तुमचे थंब दिलेला आहात तुम्ही किंवा तुमचा फोटो झालेला आहे आणि तुम्हाला तारीख दिली आहे भांड्याला, म्हणजे भांडी वितरणासाठी तुम्हाला एक तारीख दिली जाते, त्या तारखेला तुम्ही गेला नाही किंवा ती तारीख आली नाही, म्हणजेच थोडक्यात तुम्हाला तुम्ही ठसा देऊनसुद्धा तुम्हाला भांडी मिळाली नाहीत. मग अशा वेळेस काय करायचं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्याचबरोबर ज्यांना भांडी मिळाली नाही त्यांना एक जुलै दोन हजार पंचवीसपासून भांडी वाटप चालू झालेलं आहे, म्हणजेच एक्झॅक्टली भांडी वाटप एक जुलै दोन हजार पंचवीसपासून चालू झाली नाही, अर्ज करणे हे एक जुलै दोन हजार पंचवीसपासून चालू झालं आहे, पण भांडी वितरण हे पंधरा जुलै दोन हजार पंचवीसपासून चालू होणार आहे. पण ह्या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला जर भांडी मिळाली नसतील तर भांडी मिळण्यासाठी तुम्हाला अर्ज करावे लागणार आहे. अर्ज कसा करायचा हे आपण या व्हिडिओमध्ये लाईव्ह प्रोसेसमध्ये पाहणार आहोत. कामगार मित्रांनो, या ठिकाणी कोणत्याही एजंटला एकही रुपया देण्याची गरज नाही आहे. जर कोणता एजंट तुम्हाला पैसे मागत असेल किंवा जर तुम्ही कोणत्या एजंटला पैसे दिलेले असतील टोकनसाठी किंवा भांड्यासाठी दिलेले असतील तर ते पैसे तुम्ही माघारी मागून घ्या.
जर तो व्यक्ती जर तुमचे पैसे देत नसेल, जर तो व्यक्ती तुमचे पैसे देत नसतील तर त्याच्यावरती कायदेशीर कार्यवाहीसुद्धा होऊ शकते. आणि याच्यावरती सुद्धा एक जी आर आलेला आहे. तो जी आर येण्या अगोदरच आपण एक व्हिडिओ बनवला होता आणि तो व्हिडिओसुद्धा तुम्हाला एंड स्क्रीनला दिसेल. कामगार मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ विदाऊट स्किप करता जर व्यवस्थितपणे समजून घेतला तर तुमचे स्वतःचे दीड हजार, दोन हजार, तीन हजार जेवढे पैसे वाचतील तेवढे तुम्ही स्वतः पैसे वाचवू शकता. त्याचबरोबर इतर बांधकाम कामगारांचे सुद्धा हक्काचे पैसे तुम्ही वाचवू शकता. त्यासाठी एक गोष्ट मागतोय ते म्हणजे व्हिडिओला शेअर करणे. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता आपण संपूर्ण स्क्रीनवरती पाहूयात की बांधकाम कामगार योजनेतून भांडी मिळवण्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा. मंडळी, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये या वेबसाईटची लिंक दिली आहे, ज्या ठिकाणी तुम्ही येऊन ऑनलाईन पद्धतीने तुमचा भांड्याचा फॉर्म भरू शकता. तर लिंक कोणती आहे तर H I K I T dot Maha B O C dot in slash appointment ही वेबसाईटची लिंक आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला M B O C W W B householditemkit हे ही वेबसाईट आहे. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे नोंदणीचा क्रमांक. बघा मित्रांनो, या ठिकाणी तुमचा नोंदणी क्रमांक म्हणजे वर्कर रजिस्ट्रेशन नंबर. आता हा नंबर जर तुमच्याकडे नसेल तर काय करायचं आहे, तर तुम्हाला दुसरी एक लिंक दिली आहे, त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. डिस्क्रिप्शनमध्येच आहे. त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही या पोर्टलवरती येणार आहात. हे जुने पोर्टल आहे मित्रांनो. इथं आल्यानंतर तुम्हाला आधार नंबर, मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि प्रोसीड टू फॉर्म यावरती क्लिक करायचं आहे. मंडळी, या ठिकाणी तुमच्या नोंदणीसाठी जो मोबाईल नंबर दिला होता त्या नंबरवरती जो ओ टी पी गेला आहे तो ओ टी पी या ठिकाणी सबमिट करायचा आहे आणि व्हॅलिडेट ओ टी पी यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. मंडळी, या ठिकाणी तुमचं जे कामगाराचं स्टेटस आहे ते स्टेटस दिसणार आहे. यामध्ये तुम्ही तुमची स्वतःची सगळी कामगाराची माहिती पाहू शकता. तुमचा मोबाईल नंबर कोणता आहे, त्याचबरोबर तुमची नोंदणी केव्हा झालेली आहे, तुमचा ॲप्लिकेशनचा स्टेटस काय आहे, ॲक्टिव्ह आहे, पेंडिंग आहे किंवा रिजेक्ट आहे ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. जर तुमचा हा फॉर्म रिजेक्ट झालेला असेल तर काय करायचं हे आपण पुढे पाहूयात. पण या अगोदर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपणाला इथं काय आहे तर तुमचं रजिस्ट्रेशनचा जो नंबर आहे म्हणजे तुमचा जो नोंदणीचा क्रमांक आहे हा नोंदणी क्रमांक हा आपणाला लागणार आहे. बघा, हा फॉर्म भरण्यासाठी जो नोंदणीचा क्रमांक आहे, जो रजिस्ट्रेशन क्रमांक आहे तो तुम्हाला इथं कॉपी करायचा आहे. कॉपी करून झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा वापस त्याच फॉर्मवरती यायचं आहे. बघा, या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला हा फॉर्मवरती येऊन इथं तुमचा नोंदणीचा क्रमांक पेस्ट करायचा आहे. नोंदणीचा क्रमांक पेस्ट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सगळी माहिती ॲटोमॅटिक येणार आहे. जिथं तुमची जन्माची तारीख असू द्या किंवा तुमची नोंदणीची दिनांक असू द्या किंवा तुमचे रिन्युअल किंवा नूतनीकरण जी जी तारीख आहे ती तारीखसुद्धा तुम्हाला दिसणार आहे. त्यानंतर तुमचा आधार नंबर दिसणार आहे, तुमचं पहिलं नाव, आडनाव वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहेत. आता नोंदणीचा क्रमांक म्हणजे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकून झाल्यानंतर खाली यायचं आहे आणि खाली तुम्हाला शिबिर निवडा हा एक ऑप्शन आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या जिल्ह्यामध्ये जे कामगार सुविधा केंद्र आहेत ते सगळे सुविधा केंद्र तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहेत. पहा मित्रांनो, या ठिकाणी जे केंद्र दिसत आहेत ते वेगळे आहेत. तुमच्या जिल्ह्यानुसार जे तुमचे तालुका सुविधा केंद्र आहेत ते वेगळे दिसणार आहेत. आता या ठिकाणी वेगळे दिसत आहेत. आता तुमचा जे तालुका शिबिर किंवा जे शिबिर केंद्र आहे ते शिबिर निवडल्यानंतर अपॉइंटमेंट डेट यावरती क्लिक करायचं आहे. अपॉइंटमेंट घ्यावी लागणार आहे मित्रांनो तुम्हाला. ही अपॉइंटमेंट घेण्यासाठी तुम्हाला जी भेटीची तारीख आहे त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी जे रेडमध्ये जे सर्कल, जे नंबर किंवा जे दिनांक दिसत आहे ती दिनांक म्हणजे त्या दिवशी सुट्टी आहे किंवा त्या पूर्ण दिवस त्या दिवसाचा कोटा जो आहे ते फुल झालेला आहे, तो बायचान्स म्हणून सुद्धा तुम्हाला मिळणार नाही आहे. जे या ठिकाणी पिवळे किंवा केसरी कलरचे जे कॉलम दिसत आहेत किंवा जे दिनांक दिसत आहे या ठिकाणी सुद्धा नोंदणीची तुमची तारीख फिक्स होऊ शकत नाही मित्रांनो. याच्यानंतर जे आकडे मोकळे राहिलेले आहेत, जिथं सर्कल नाही आहे कोणत्याही कलरचे, मग पंधरा तारखेपासून इथं एकतीस तारखेपर्यंत दिसत आहे. आता मित्रांनो, तुमच्या इथं जर तुम्ही अपॉइंटमेंट डेट घेत असाल तर ती डेट वेगळी असू शकते, तर ती डेट वेगळी असू शकते. या ठिकाणी वेगळी आहे, पंधरा ते एकतीसपर्यंत आहे. ह्या कोणत्याही एका डेटमध्ये किंवा जे सर्कल नसणारे डेट आहेत त्या डेटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यानंतर तुमची जी डेट निवडली आहे त्या डेटलाच तुम्हाला तिथं जावं लागणार आहे. पहा, या ठिकाणी ही डेट निवडून झाल्यानंतर डाउनलोड सेल्फ डिक्लेरेशन डॉक्युमेंट हे तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. बघा, आता हे तुम्हाला डायरेक्टली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे, त्यावरती सुद्धा तुम्ही क्लिक करून ते सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म किंवा जे घोषणापत्र आहे ते डाउनलोड करू शकता, किंवा तुम्ही या ठिकाणी डाउनलोड सेल्फ डिक्लेरेशन डॉक्युमेंट यावरती क्लिक करून सुद्धा डायरेक्टली डाउनलोड करू शकता. कामगार मित्रांनो, या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगण्याजोगी अशी आहे की जर तुम्ही सी एस सेंटरवाले असाल किंवा जे ऑनलाईन फॉर्म भरणारे असाल किंवा त्याचबरोबर जे एजंट आहेत त्यांनासुद्धा एजंटगिरी तुम्ही बंदच करा, ते तर महत्त्वाचीच गोष्ट आहे, नाहीतर तुम्हाला कारावाससुद्धा होऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हे नाही आहे, महत्त्वाची गोष्ट हे आहे की जे आपले जे व्हिडिओ पाहत आहेत ते सबस्क्रायबर स्वतः जे सी एस सी सेंटरवाले आहेत, त्याचबरोबर एजंट आहेत आणि जे तालुका सुविधा केंद्र आहेत त्यावरती जे डाटा एंट्रीचे काम करणारे अधिकारी असतील किंवा जिल्हा सुविधा केंद्रावरतीचे जे अधिकारी आहेत ते सुद्धा आपले हे व्हिडिओ पाहत आहेत. आता या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगण्याजोगी काय आहे, तर तुम्ही या ठिकाणी या वेबसाईटवरती आल्यानंतर याची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आहेच, तर त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला इथं आता काही जणांना इथं असा ऑप्शन आहे, तर मराठी यावरती क्लिक केल्यानंतर इथं सगळी वेबसाईट मराठीमध्ये होणार आहे. या ठिकाणी डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी सगळे तुम्हाला जे पण डाउनलोड करायचे फॉर्म आहेत ते सगळे फॉर्म इथं वेबसाईटवरतीच उपलब्ध आहेत. हे वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्ही सगळे फॉर्म डाउनलोड करू शकता. यामध्ये जे ऑनलाईन नोंदणीसाठी घोषणापत्र हे डाउनलोड करायचं आहे. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, तर काही एजंट किंवा जे सी एस सेंटरवाले आहेत ते हा फॉर्म या ठिकाणी भरून देतील, पण हा फॉर्म तुम्हाला चालणार नाही आहे. हीच तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. हा जो जुना फॉर्म आहे, जे जुने घोषणापत्र आहे, हे जुने घोषणापत्र या ठिकाणी चालणार नाहीत. तुम्हाला जे वेबसाईटवरती दिलेले घोषणापत्र आहे तेच घोषणापत्र तुम्हाला लागणार आहे. आता हे ओरिजिनल घोषणापत्र किंवा जे सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म आहे तो हा आहे आणि हाच तुम्हाला लागणार आहे. हे घोषणापत्र जर तुमच्याकडे नसेल आणि दुसरे घोषणापत्र जर तुम्ही वापरले तर शक्यतो तुमचा फॉर्म रिजेक्ट केला जाऊ शकतो. पहा मित्रांनो, या ठिकाणी या घोषणापत्रामध्ये तुम्हाला तुमच्या बांधकाम कामगाराची नोंदणी केल्यानंतर जो नोंदीत बांधकाम कामगार आहे, ज्याची नोंदणी ॲक्टिव्ह आहे, ज्याची नोंदणी जीवित आहे, अशा बांधकाम कामगारांनी या ठिकाणी स्वतःचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी तुमचा नोंदणीचा क्रमांक टाकायचा आहे. यानंतर तुम्ही इथं घोषणापत्र देताय आणि यामध्ये तुम्ही सांगत आहात की यापूर्वी तुम्ही कोणताही भांड्याचा संच घेतला नाही, म्हणजे डबल लाभ तुम्ही या ठिकाणी घेत नाही. या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी दुसरा पॉईंट काय आहे, तर मी विवाहित किंवा अविवाहित असून माझ्या विवाहित किंवा विवाहित असल्याचं नसल्याची सगळी माहिती तुम्ही दिलेली आहे. यामध्ये तुम्ही जर कोणत्या लेडीज असाल तर तुम्ही स्वतःच्या पतीचे नाव टाकायचे आहे. जर तुम्ही स्वतः नोंदीत बांधकाम कामगार असाल तर तुमच्या वडिलांचे नाव इथं टाकायचं आहे, म्हणजे तुमच्या आधार कार्डमधले मधले जे नाव आहे ते टाकायचं आहे. या ठिकाणी दुसरा पॉईंट महत्त्वाचा समजून घेण्याजोगे असा आहे की काही बांधकाम कामगार असे आहेत ज्यांची स्वतःची नोंदणी झाली आहे, स्वतःच्या पत्नीची सुद्धा नोंदणी झाली आहे आणि त्यांचे किंवा असे बांधकाम कामगारसुद्धा आहेत ज्यांच्याकडे एकच रेशन कार्ड आहे आणि त्या रेशन कार्डमध्ये अनेक व्यक्तींची नोंदणी या ठिकाणी झालेली आहे. बघा, असं जर असेल तर या ठिकाणी जर कोणता पती म्हणून जर हा डिक्लेरेशनचा फॉर्म भरत असेल किंवा भांड्याचा लाभ घेत असेल तर या ठिकाणी त्याच्या पत्नीची जर नोंदणी झाली असेल तर या ठिकाणी माझ्या पत्नीचे किंवा पतीचे जे तुमच्या सोयीनुसार आहे ते त्याच्यानुसार बघा, पतीचे किंवा पत्नीचे मंडळाकडे नोंदीत बांधकाम कामगार म्हणून नोंदणी झाली आहे हे तुम्हाला आहे म्हणून टिक करायचं आहे, जर नसेल तर नाही म्हणून टिक करायचं आहे.
त्याच्यानंतर तुमच्या पत्नीचे किंवा पतीचे नोंदणी झाली असेल तर त्याचा नोंदणीचा क्रमांकसुद्धा या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर त्यांनी यापूर्वी गृहोपयोगी संच आहे म्हणजे भांड्याच्या वितरणाचा लाभ घेतला आहे की नाही, खरं जे आहे तेच टाकायचं आहे. काही वेळेस काही कामगार काय करतायत की मला लाभ मिळण्यासाठी मी नाही म्हणून टाकणार किंवा नाही म्हणून इथं क्लिक करणार, पण याच्या अगोदर तुमच्या पत्नीला जर या भांडी वितरणाचा लाभ मिळालेला असेल तर तुम्हाला या ठिकाणी भांडी वितरणाचा लाभ मिळणार नाही आहे. मंडळी, एका कुटुंबामध्ये एकाच कामगाराला या ठिकाणी भांड्याचा लाभ मिळणार आहे. जर यापूर्वी पतीला जर लाभ मिळालेला असेल तर पत्नीला मिळणार नाही आहे आणि जर पत्नीला मिळाला असेल तर पतीला सुद्धा मिळणार नाही. मंडळी, जर तुम्ही डबल लाभ घेत असाल तर तुम्हाला तिथं समजणारच आहे सिस्टममध्येच. जर नाही सिस्टममध्ये तुम्हाला कळलं म्हणजे त्यांना जर नाही कळलं अधिकाऱ्यांना की तुम्ही डबल लाभ घेत आहात, तर असं जर तुम्ही डबल डबल लाभ घेत असाल तर या ठिकाणी तुम्हाला शिक्षासुद्धा होऊ शकते. आता हे झालं, पण आता याच्यानंतर तुम्हाला इथं स्वतःची सही टाकायची आहे आणि संपूर्ण नाव टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही घोषणापत्र लिहून तुम्ही स्वतः भांड्याचा फॉर्म भरायचा आहे. बघा मित्रांनो, जर तुम्ही घोषणापत्र लिहिलं असेल आणि लिहून झाल्यानंतर त्याचा फोटो काढायचा आहे. फोटो काढून झाल्यानंतर त्याला जे पी जी फाईलमध्ये कन्वर्ट करायचं आहे. मित्रांनो, जे पी जी फाईल कशी तयार करायची हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता जर तुम्ही जे पी जी फाईल तयार केली असेल, स्वयं घोषणापत्राची फाईल तयार केली असेल तर या ठिकाणी तुम्हाला चूज फाईल यावरती क्लिक करायचं आहे आणि वापस येऊन या ठिकाणी जी फाईल आहे ती सिलेक्ट करायची आहे. या ठिकाणी ॲटोमॅटिक फाईल सबमिट झालेली आहे. आता या ठिकाणी सगळी प्रोसेस संपलेली आहे आणि प्रिंट अपॉइंटमेंटवरती क्लिक करून तुम्ही ही प्रिंट काढायची आहे. महत्त्वाची गोष्ट काय आहे तर ही प्रिंट काढणे तुम्हाला गरजेचे आहे. ह्या प्रिंट जर तुम्ही काढली नसेल तर तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी भांडी वितरणासाठी ज्यावेळेस तुम्ही जिल्ह्याच्या सुविधा केंद्रावरती जाचाल त्यावेळेस तुम्हाला भांडी मिळणार नाहीत. मंडळी, ही जी प्रिंट आहे ती householditemkit मिळवण्यासाठीचा अर्ज आहे. आता यामध्ये तुम्हाला तुमचा नोंदणीचा क्रमांक दिसणार आहे, ज्यावेळेस ही प्रिंट काढली आहे त्याची दिनांक दिसणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जो कामगार आहे त्या कामगाराचे संपूर्ण नाव आणि जे भांड्याची संच मिळणार आहे त्यामध्ये सतरा प्रकार आहेत, त्या प्रकारामधील एकूण तीस नगा आहेत. आता हे भांडी कोणते आहेत हे सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या एंड स्क्रीनला समजेल कोणती भांडी आहेत. बघा मित्रांनो, या ठिकाणी बांधकाम कामगारासाठी या ठिकाणी जी पहिला पॉईंट आहे तो पॉईंट यामध्ये काय आहे तर जी तारीख आहे ती तारीख दिलेली आहे. ही तारीख तुमच्या जी फॉर्म आहे त्या फॉर्मवरती जो तुमचा फॉर्म आहे त्या फॉर्मवरती ही तारीख वेगळी असू शकते. या ठिकाणी जे केंद्र आहे ती बारामती केंद्र आहे, तुमचं वेगळं असू शकतं तुमच्या सोयीनुसार. या ठिकाणी ज्या तारीख दिली आहे त्या तारखेला जर तुम्ही उपस्थित नाही राहिला तर तुम्हाला भांड्याचा संच मिळणार नाही आहे मित्रांनो. याच्यानंतर दुसरा पॉईंट काय आहे तर तुम्हाला तिथं जाऊन बायोमेट्रिक तुमचे जे ठसे आहेत म्हणजे तुमच्या अंगठा द्यायचा आहे तिथं, त्याच्यानंतर तुमचा ऑनलाईन सिस्टीमद्वारे त्या ठिकाणी फोटो घेतला जाईल. जे सुविधा केंद्र आहे त्या सुविधा केंद्रावरती तुम्हाला ह्या सगळ्या सुविधा मिळणार आहेत. मित्रांनो, तालुक्याच्या ठिकाणी नाही तर जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला हे भांडी वितरण मिळणार आहे. बघा, याच्या अगोदर जो जी आर आला होता त्या ठिकाणी सुद्धा हेच सांगितलेलं आहे, जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला स्पेसिफिकली जिल्हा असे कॉलममध्ये दिलं होतं. त्याचा अर्थ तोच होतो की जिल्ह्याच्या ठिकाणी इथून पुढे भांड्याचा जे कॅम्प होणार आहेत, जे वितरण होणार आहे ते जिल्ह्याच्या ठिकाणीच मिळणार आहेत. मित्रांनो, या पॉईंटवरती जर काही भूलचूक झाली तर कमेंटमध्ये त्याच्यावरती मी नक्की सांगेल. तुमची बायोमेट्रिक ओळख झाल्यानंतर या ठिकाणी संच ताब्यात देऊन लेखी पोहोच तुम्हाला घ्यायची आहे. त्यानुसार कार्यवाही न करता कोणत्याही कारणाने जर बांधकाम कामगार परत पाठवला गेला तर त्यासाठी तो कारवाईस पात्र राहणार आहे. म्हणजे तुम्हाला लेखी पोच घ्यायचीच आहे आणि लेखी पोच घेतल्याशिवाय म्हणजे तुम्ही ठसा घेतलाय आणि तुम्हाला लेखी पोच नाही भेटली आणि तुम्ही घरी गेला तर तुमच्यावरती कार्यवाहीसुद्धा होऊ शकते. ती लेखी पोच घेणे तुमच्यासाठी अनिवार्य राहणार आहे. ते घेतल्याशिवाय तुम्ही ते सुविधा केंद्र सोडून जायचं नाही. इथं त्यांनी डायरेक्ट स्वतः तुम्ही जबाबदार असाल ही गोष्ट इथं त्यांनी नमूद केलेली आहे. त्याच्यामुळे हा पॉईंट सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे, तुम्हाला पोच घेणे अनिवार्यच राहणार आहे. तिसरा पॉईंट इथं त्यांनी हा सांगितला आहे की जर तुम्हाला या ठिकाणी सुविधा केंद्रावरती काय अडचण आली किंवा पैशाची कोणी मागणी केली तर इथं हेल्पलाईन नंबर दिला आहे. या हेल्पलाईन नंबरवरती कॉल करून तुम्ही डायरेक्टली त्या एजंटची किंवा जे कोणी से सेंटरवाला असेल किंवा जो कोणी इतर कोणी असेल तर त्याचे या ठिकाणी तुम्ही तक्रार करू शकता. त्यासाठी त्यांनी व्हॉट्सअप नंबरसुद्धा दिला आहे, ईमेलसुद्धा दिलेला आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने तुम्ही householditemkit म्हणजेच भांडी वितरणासाठी जो भांडी मिळवण्यासाठी फॉर्म आहे तो फॉर्म भरू शकता. मित्रांनो, तुम्ही फॉर्म भरताना जर तुम्हाला काही अडचण येत असेल, काही एरर येत असेल तर व्हिडिओमध्ये येऊन नक्की सांगा. मंडळी, व्हिडिओला लाईक करणे असू द्या किंवा शेअर करणे असू द्या, ह्या गोष्टी तुमच्यासाठी फ्रीमध्ये आहेत पण आमच्यासाठी मोटिवेशन आहे. मंडळी, आता काही बांधकाम कामगार असे आहेत ज्यांची नोंदणी झाली नाही आहे, म्हणजे त्यांनी एजंटला पैसे दिले होते किंवा स्वतः फॉर्म भरला होता, तर काय कारण आहे ओ टी पी आला नाही, काय कारण आहे त्यांचा फॉर्म रिजेक्ट झाला, आता ते कारण काय आहे ते पाहण्यासाठी या व्हिडिओवरती क्लिक करा.